महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राज्याच्या जनतेने अजितदादांच्या प्रमुखांच्या नेतृत्वाखाली आम्ही जो निर्णय घेतला त्यावर फार मोठ्या प्रमाणावरती शिक्कामोर्तब केलं राज्यात आज दोनशे अडतीस आमदारांचं संख्या असलेलं महायुतीचं सरकार आहे केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजना राबवत असतानाच पक्षाचं संघटन अधिक मजबूत व्हावं आणि संघटनेच्या कार्यकर्त्या भगिनी सर्व क्षेत्रातल्या महिला भगिनीशी उत्तम पद्धतीने जोडल्या जाव्यात या दृष्टिकोनातून रुपाली ताई आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी या ठिकाणी हे एक दिवसाची कार्यशाळा आयोजित केलेली आहे पक्ष संघटनेबरोबरच इतर काही जबाबदाऱ्या कशा पद्धतीने घेता येऊ शकतील याचं मार्गदर्शन याच्यामध्ये होणार आहे नाही कारण पन्नास टक्के एकतर जागा महिलांच्या जा साठी राखीव आहेतच पण कदाचित त्याच्यापेक्षा जास्ती जागा सुद्धा आम्ही त्या ठिकाणी देऊ शकतो कारण प्रभावीपणाने काम करणाऱ्या महिला सहकारी भगिनी ज्या आहेत त्यांच्या कर्तृत्वाला कुठेतरी संधी देण्याची आवश्यकता आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या दृष्टीमधून विचार करेल रायगडचे पालकमंत्री हा निर्णय शेवटी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी अजितदादा एकनाथराव शिंदे यांनी बसून घ्यायचा आहे माझ्याकडे संघटनेची जबाबदारी आहे त्यामुळे सरकार आणि सरकारचे निर्णय हे सरकारचं नेतृत्व करणारे नेते घेतील आधी सुद्धा तुमचेच पालकमंत्री एक बाब अशी आहे की या संदर्भामध्ये सरकारने जी आर काढून निर्णय घोषित केला काही कारणांच्या मुळे त्याला स्थगिती ते आहे या संदर्भातला मी बघायला सांगितल्याप्रमाणे योग्य तो निर्णय सगळे तिन्ही नेत्यांचा एक गोष्ट असं आहे की आज मी महिला पदाधिकाऱ्यांच्या कार्यासाठी कार्यशाळेसाठी आलेलो आहे त्यामुळे सरकारच्या कुठल्याही धोरणाच्या बाबतीमध्ये किमान जे काही नियुक्त आहे त्या बाबतीमध्ये मी काय मत प्रदर्शन करणार आहे मात्र नितेश राणेंचं एक वक्तव्य येतं या माध्यमातून की यापुढे व्यवहार करताना धर्म विचारा ज्यामध्ये जो हल्ला झाला तो धर्म पाहून हल्ला झाला तर आता यापुढे व्यवहार करताना धर्म पाहून व्यवहार करा हनुमान चालीसा पटन करून पाकिस्तानी अतिरेक्याने केलेल्या भाड हल्ल्याचा संबंध देशातल्या प्रत्येक राष्ट्रभक्त असलेल्या नागरिकांनी निषेध केलाय जगाने सुद्धा निषेध केलाय तो ब्यालना होत असताना ज्या पद्धतीने अतिरेक्याने विचारणा केली ती निंदनीयच आहे पण या देशामधल्या आपण वाटचालीमध्ये आपण पाहिलं तर संविधानामध्ये सुद्धा नमूद केले की हा सर्व धर्मीय देश आहे आणि या देशामध्ये सुद्धा वेगवेगळ्या धर्माचे नागरिक जे राष्ट्रभक्त आहेत त्याच्यामुळे अतिरेक्याने तो प्रश्न विचारला तो गैरलागू किंवा तो अत्यंत निंदनीय होताच परंतु आम्ही मात्र या संदर्भामध्ये अशा वेळीचं वक्तव्य करणं योग्य नाही असं माझं स्वतःच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून मत आहे सर म्हणत भाषणात की नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत स्वराज्या नाही सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित असलेल्या याचिकामध्ये सरकार आज अतिशय सतर्कतेने संविधानाच्या माध्यमातून प्रयत्न करत आहे अतिशय उत्तम पद्धतीचे वकील त्या ठिकाणी सरकारने नियुक्त केलेले आहेत मला विश्वास आहे की या संदर्भातला जो निर्णय कारण ओबीसीच्या आरक्षणाचा हा याचिका आहे तो निर्णय लवकरात लवकर निश्चित होईल दोन तीन वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या नाहीत हे निकोपणाच्या लोकशाहीला योग्य असं वाटत नाही पण शेवटी न्यायालयीन प्रक्रियेमध्ये या निवडणुका थांबल्या मला विश्वास आहे की या संबंध पुढच्या दोन महिन्यात या संदर्भामध्ये सर्वोच्च न्यायालयाचा निकाल येईल आणि नंतर सरकार आज ज्या प्रचंड बहुमताने सरकार आहे या सरकारला सुद्धा लोकशाहीच्या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मध्ये लोकनियुक्त प्रतिनिधी निवडून यावेत अशी सरकारची सुद्धा मानसिकता आहे आगामी निवडणुकीमध्ये माहितीमध्येच भाजप आता त्यांचा पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करतोय तुमचे जिथे आमदार आहेत तिथं सुद्धा भाजप अनेक दिग्गजांचा प्रवेश करून गेले म्हणजे संग्राम ठाकरेंचा प्रवेश झाला इकडे पुरंदर मध्ये संजय जगताप हे आता भाजपच्या वाटेवर आणण्याच्या चर्चा आहेत कुठेतरी दादांनाच आता अडकवण्याचा प्रयत्न भाजपकडून केला जातोय पुणे जिल्ह्यात आणि इतर ठिकाणी दादांचे आमदार आहेत त्या ठिकाणी दादांच्या विरोधात चांगले लोक घेतली जातात असं वाटण्याचं काही कारण नाही कारण संबंध महाराष्ट्रामध्ये राज्यामध्ये महायुतीचं सरकार आल्यावर भारतीय जनता पक्ष असेल शिवसेना असेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दादांच्या नेतृत्वाखाली मी सगळे काम करतो त्या पक्षामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती आज पक्ष प्रवेश त्या ठिकाणी दीर्घकाळ विधिमंडळामध्ये सत्तेमध्ये शासनामध्ये काम करणाऱ्या सहकाऱ्यांचा सुद्धा होतो आहे पक्ष वाढवण्याचा प्रत्येकाला अधिकार नक्कीच त्या ठिकाणी आहे त्यामुळे दादांच्या नेतृत्वाला शे देण्याचा प्रयत्न आज महायुतीचा कुठला पक्ष करतो असं मला स्वतःला वाटत नाही आम्ही वाटचाल करत असताना भक्कमपणाची साथ जशी सरकारला देतो तसं देवेंद्रजींची साथ ही सुद्धा सरकारच्या माध्यमातून काम करत असताना आम्हाला दे। दे, मिळते अडीच वर्षानंतर अपमान होईल असं वर्तन कुणी करू नका दादा स्पष्टपणाची भूमिका गेले वर्षानुवर्ष मांडत आले कारण की हवेला मंत्रिमंडळ घटित होत असताना आपल्यालाही अन्य सहकार्यांना संधी द्यायची आहे त्याच्यामुळे अडीच वर्षाच्या नंतर पुन्हा एकदा या संदर्भामध्ये विचार करायचा असं पक्षाच्या कोर ग्रुपमध्ये ठरलेलं आहे त्यामुळे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून त्यांनी वक्तव्य करणं हा त्यांचा अधिकार आहे फक्त दादा काही दिवस म्हणजे गेले काही दिवस बदललेले दिसतात ज्या पद्धतीने शरद पवार असतील त्यांचे संबंध याच्या अगोदर एकदम भूमिका दादा काय एवढे बदल होत आहेत तुम्ही दादा काय एक असं आहे की आमच्या कोणाच्या मनामध्ये कसलाही संदेह नाही मी वारंवार हे बाब स्पष्ट केले की आम्ही जो सामुदायिक नेतृत्वाच्या माध्यमातून निर्णय घेतला इंडियामध्ये सहभागी होण्याचा राज्यातल्या जनतेने मोठ्या प्रमाणावर यश आम्हाला दिलं त्यामुळे त्या निर्णयाच्या अनुषंगानेच आमची पुढची राजकीय वाटचाल देशामध्ये मोदी साहेबांच्या अमित भाईच्या नेतृत्वाखाली इंडियामध्ये आहे राज्यामध्ये महायुतीच्या सरकारमध्ये आहे त्या निर्णयामध्ये तसुभरी बदल होण्याची सुतराम शक्यता नाही त्यामुळे आम्ही घेतलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने कोणाच्या मनात काय मला माहित नाही एक बाग कुटुंब म्हणून शेवटी त्या संदर्भात मी काही भाष्य करणार नाही पण पक्ष आणि विचारधारा म्हणून मी मांडलेली भूमिका ही पक्षाची अधिकृत भूमिका ठाकरे बंधू एकत्र एकत्र सुप्रिया प्रश्न की पवार कुटुंब येईल त्यावर ते म्हणले पांडुरंगाची इच्छा तुम्हाला काय वाटतं कुटुंबाने एकत्र यावं राजकीय आणि कुटुंब म्हणून मी राजकीय भूमिका या ठिकाणी मांडली शेवटी कुटुंब म्हणून पवार कुटुंब मराठाच्या राजकारणामध्ये गेले साठ पासष्ट वर्ष आज त्या ठिकाणी त्यामुळे कौटुंबिक नातं हा कुटुंबाचा अधिकार आहे त्यावरती मी बिलकुल काय भाष्य करणार असंही पण पण राजकीय भूमिका ही स्पष्ट निर्बिवात आहे की आमची वाटचाल मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालच्या इंडिया मधली आज आहे उद्याही राहील त्याचं असंही दादा आणि साहेब जे ठरवतील दादानी आणि पक्षांनी सामुदायिक निर्णय घेतला इंडियामध्ये राहण्याचा नाही तो विषय येतच नाही पक्षाच्या कुठल्याही फोरमवरती आम्ही घेतलेल्या निर्णयामध्ये बदल होण्याचे कुठलेही संकेत आज नाही उद्याच्या भविष्यामध्ये येण्याची सुतराम शक्यता नाही बाकी इतर जे काय असेल तो कौटुंबिक बाब आहे सांगली जयंत पाटील येणार असं तुम्हाला कोणी सांगितलं जयंत पाटील एक नव्वद सालापासून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये प्रभावीपणाने काम करणारे एक सहकार्य आहेत आम्ही एकमेकांच्या सोबत काम केलंय त्यांच्या मनात काय कधी कोणाला फारसं कधी कळले नाही त्यामुळे उद्याच्या भविष्यातली त्यांची वाटचाल काय मला माहीत नाही पण आम्ही आज जी काय वाटचाल करतो त्याच्यामध्ये अनेक सहकार्य आमच्याशी जोडले जाते जो संपर्क आले कधी बोलले तुम्हाला माझी विधीमंडळामध्ये एकदा अशी सहज भेट झाली आमचा दीर्घकाळचा राजकीय प्रवास सोबत झालेला असल्यामुळे मैत्री आहे मैत्री खातर चर्चा एका दोन वेळेला विधीमंडळामध्ये झाली यापेक्षा काही वेगळी झालेली नाही आणि तशी होण्याची काही शक्यता आहे आहे तुम्हाला काय ते तुम्ही सांगा की त्यातलं पाणी हलून देणं हा जयंत पाटलांची खासियत आहे त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरती तुम्हाला काही वाचता येणार नाही एवढं मात्र मला नक्की माहिती तोंडावर आणत म्हणजे बोलतील ते अलीकडे दिसत नाही स्क्रीनवर नाही तो त्यांचा भाग आहे शेवटी ते आज एका राजकीय पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आहेत त्याच्यामुळे मी तुमचे सर्व ऍक्टिव्ह दिसतो नाही ने। ने, ते नेहमीच ऍक्टिव्ह असतात सर एक शेवटचा प्रश्न राज्यातल्या पाणी टाईच्या अनेक गावांमध्ये आजही समस्या उद्भवली सरकार कुणाचाही असं म्हणून एक धोरणात्मक प्रश्न सुटताना दिसत नाही एक असं आहे की यावर्षीचं म्हणजे गेल्या वर्षीचं पर्जन्यमान शंभर टक्क्यापेक्षा जास्त महाराष्ट्रामध्ये झालं सगळ्या धरणात जलसाठा शंभर टक्क्यापेक्षा जास्ती होता मृतसाठा सुद्धा आजही आहे परंतु यावेळेचा तीव्र उन्हाळ्याच्यामुळे बाष्पीभवनाचं प्रमाण वाढलं आणि या साऱ्याचा परिणाम गर्भातल्या पाण्याची पातळी खाली झालीच पण धरणातल्या सा पाण्याचा साठा सुद्धा दुर्दैवाने कमी झाला ही वस्तुस्थिती का नाकारता येत नाही अशा वेळेला या भौगोलिक नैसर्गिक परिस्थितीचा विचार करत उद्याच्या भविष्यामध्ये सुद्धा काही प्रकल्प हातामध्ये घेणं आवश्यक आहे म्हणून सरकार येतानाच आम्ही एक सांगितलं की नदीजोड प्रकल्प आजही या राज्यांतील काही नद्या अशा आहेत की ज्या बारमाई भाता आणि दुष्काळी भागातल्या नद्यांशी त्या जोडल्या गेल्या तर हे आजचं जे भयावह चित्र भीषण चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे त्याच्यात बदल होईल आजच्या महायुतीच्या सरकारच्या अजेंडावरचा तो पहिला क्रमांकाचा विषय आहे त्यामुळे त्या दृष्टिकोनातून केंद्र सरकारच्या माध्यमातून सरकार काम करत मला असं वाटतं शेवटच्या प्रश्नाचं उत्तर संपणार नाही कधीच मी मगाशी सांगितलं की दादानी प्रदेश राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून आम्ही पक्षाच्या कोरग्रुपमध्येही चर्चा केली आणि मला असं वाटतं कुठल्या तरी जाहीर कार्यक्रमामध्ये त्यांनी वक्तव्य केलं